काय करता बाबा?
काय शेणकूर?
शेणपूर.
हा.
चला बाबा तिकडं आपलं थोडं काम आहे, ये इकडे.
काय म्हणतो?
काय नाही, घराला कलर वगैरे द्यायचा होता, नाही तर दुसरंच बांधू आपण.
आणि ह्याला काय झालं रे?
हम्म?
हा,
नाही दुसरंच बांधू ना आता, नवीन चांगला बंगला.
अरे हे लय घर चांगलं आहे, पैसे बुडीत असते ती पैसे.
काय बाबा तुमचं काय मासाचं आडवच लागतच राव. हम्म?
आडवं कायच लागतं तुला मी?
चांगला बंगला बांधू की आपण आता.
अरे पैसे जास्त थोडे थोडे करून खर्च करायचे असते, एकदम नाही उधळपट्टी करायची पैशाची.
पैसा ठेवून काय करायचंय आपल्याला?
हा, काय करायचं म्हणजे?
हा
दुखणं बाणं हे कसे का आता कशाला खर्च लागतात? हा,
ते काय चार पाच अं, गुंठे का आणि एक बंगला बांधू चांगला आपण.
ए गुंठे इकून बंगला बांधायचा
मग काय करायचं एवढ्या जमिनीचं आपल्याला?
असं आमच्या बापांना शिकवला, माझी जमीन इकायची आणि घर बांधायचं, तसलं काय जमणार नाही अजिबातच. तुझे तू कामाला जा आणि नंतर मग बंगला बांध तुझ्या कामाची जोर.
हे कोमल इकडे.
वारवा पट्ट्या गुंठे इकायचा न घर बांधायचा आणि बंगला बांधायचा, त्याचे
काय झालं?
अरे बाबांना काय म्हणलं, हे घर जुनं झालंय, आपण दुसरं नवीन बंगला बांधू. काय पैसे आहेत ना थोडे कमी पडले तर थोडे चार पाच गुंठे ऐकता येईल एवढ्या जमिनीत.
कामाला कामाला जाऊ दे त्याला. हा,
मग तुम्ही पण जा ना कामाला.
अरे पण आहे ना आपल्याकडे जमीन आहे, चार पाच गुंठे ऐकू आणि चांगला बंगला बांधू आपण. हे काय जुनं झालंय, सगळं गळत आहे पाऊस आला की.
का मला येत नव्हतं का गुंठे इकायचे बंगला बांधायचा? एक गुंठा सुद्धा नसता ठेवला मी.
तुमचं बाबा चांगलं करायला लागलं ना, तुमचं काय आडवंच असतंय.
आता हे चांगलं आहे का जमीन इकायची आणि गुंठे इकायचे आणि मग बंगला बांधायचं, चांगलं आहे का?
काय
अरे कष्ट करून मग बांध ना, अंगात ताकद आहे का तुझी? कष्ट कर मग बांध. काय म्हणतोय मी?
एवढ्या जमिनीचं काय करायचं बाबा आपल्याला हो? हां
किती आहे जमीन?
जमीन आहे की पंधरा एकर.
पंधरा एकर म्हणजे लई का?
मग
लोकांना पन्नास पन्नास शंभर शंभर एकर जमीन येतात. अरे तू विचार कर, तुला आता दोन मुलं येतात, हा त्यांना किती किती जाईन जमीन?
घेता येईन परत.
परत घ्यायची गुंठा घेऊन दाखव तू. परत घेणारा तोंड बघा, परत घेणारा.
बाबा ते क ह्याला ऊसाला खत टाकायचे होते, दोन एक लाख रुपये द्या ना, एकदाच खत देऊ टाकून.
आणि तू जवळचे पैसे काय करतो?
माझ्याजवळ कसेच राहिलेत आता बाबा.
कशाचे पैसे?
लागतच गरज, सामान वगैरे आणायला लागते.
ऊसाचं बिल आलेलं, ते लिंब आलेले, लिंबाचे पैसे आलेले, तू काय करतो पैसे मग तू?
अहो घरात लागतच बाबा.
त्याला सांग त्याच्या जवळचे उडव की पैसे जरा, आण ना का त्याच्या पैशाचं.
बाबा आता आहे त्यांची इच्छा एवढीच तर बांधूयात ना नवीन घर. काय करायचं एवढंच तरी नवीन.
अरे सुनबाई मी काय म्हणतोय, त्याच्या जवळचे पैसे उडव ना, मग मी आहे ना खंबीर तुम्हाला. त्याच्या पैशाचं काय करायचं तुम्हाला?
पण आहेत ना आता एवढे तुमच्याकडे पण आहेत ना.
अरे त्याच त्याला जर पैसे दिले ना तर ते उडवून टाकीन.
कस काय उडवतील बरं, त्यांना काही कळत नाही का?
माझं काय म्हणणं आहे बुवा, अरे तुमच्या लेकराबाळांचे शिक्षण व्हायचे, त्यांचं अजून लय लांब जायचं आयुष्य. हा, आणि ह्याला जर पैसे दिले तर नुसतं उडवीन. तू जवळचे पैसे उडव, तू खत आण, मी आहे खंबीर. तुला जर संपले ना पैसे मग मी खंबीर आहे. मग
माझं काय म्हणणं आहे, बापाची चप्पल पोराला यायला लागली ना, त्याला करू द्यावा सगळं, बघू द्यावा सगळं.
म्हणजे मी काय करायला पाहिजे? पैसे देऊ काय त्याला?
मग आता त्यांना करू द्या ना, त्यांना पण जरा कळू द्या ना.
माझी इच्छा नाही होणार ती शक्य.
तुम्हाला काय बाबा मेल्यावर काय मड्या पैसे नाही देत का काय एवढे? हां हां
ए मेले, अरे मग पुढचा पुढचा विचार करतो जरा.
काय पुढचा विचार करायचा आहे?
हा, नुसतं उडवायचे उडवायचे उडवायचे. आम्ही जर केला असतं ना एक गुंठा नसता राहिला.
म्हणजे इथं घरात राहूनच माहिती चुकी.
तू कामाला जा ना, कामाला जाऊन तू हे कर ना.
हा मग हाय या पैशाचं काय करायचं बाबा तुम्हाला?
काय करायचं म्हणजे
काय वरती घेऊन जायचं काय संग? हा
त्याला सांग, अरे कामं करा ना तुम्ही. हा,
बाबा म्हणतायत ते एवढं तर ऐका ना तुम्ही पण थोडंसं त्यांचं.
अरे दूरदृष्टी असू द्या तुमच्या दोघा, म्हणजे दूरदृष्टी नुसतं उधळपट्टी नका करू. पैसा आहे, नदीला किती पाणी आलं ना तर ते सुद्धा पुरत नाही. पैसा आहे, हा पैसा पुरणार नाही अजिबातच. अरे बाळ, हे सगळं तुझंच आहे ना. हा, मी गेलो काय मग वर नेणार की बांधून ती? हा, पण पैसा आहे ना थोडासा थोडा थोडा करून वापरायचा असतो. अरे आता किती पाऊस आला नदीचं पाणी उन्हाळ्यात टिपका नाही राहत प्यायला, टिपका सुद्धा. याचा विचार कर जरा थोडा तू. हा, का मला लय हवस आहे का कुणाला द्यायचं का मला दुसऱ्याला? हा,
आता त्यांचंच म्हणताय ना बाबा, त्यांचंच आहे ना शेवटी, मग बघू द्या ना त्यांना पण थोडंफार.
अरे हो ते ठीक आहे, पण कसं आहे थोडं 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 जपून वापरावा पैसा. हा, शेवटी तुमचंच आहे ना दोघांचं. मला काय करायचं त्याचं?
बरं तुम्ही शेवटचं सांगतो बाबा, तुम्हाला द्यायचे आहेत का नाही मला पैसे सांगा.
नाही आता नाही शक्य नाही व्हायचं माझ्याकडून.
हां मग माझ्या या घरात राहून काहीच उपयोग नाही.
जा, तुला काय करायचं ते कर कुठं जाऊन
बसा पैसे आणि ते घर घेऊन तुम्हीच.
जावा.
चल कोमल, भर बॅग आपली, चल.
अरे बावडे ऐक माझं ऐक. अरे शेवटी आई बापाच आहेत ना, शेवटी बाप आहे बाप. किती दिवस राहशील दुसऱ्याच्या दारात? इथे यावं लागेल माझ्या हाताखाली, समजलं का तुला? माझ्याच पाय पडावं लागेल तुला. अरे शेवटी बाप तो बापच असतो, लक्षात ठेव. तुला बापाची किंमत कळणार नाही. जा जा जा, तुला कुठं जायचं ते. पोरग रागावून निघून गेले, आता कुठं जाईन हे मला माहिती आहे. जाऊन जाऊन जाईन कुठं, येईन बाई इकडेच. त्यांना फोनच लावतो.
अगं बाई, तायडीच्या सासऱ्याचा फोन.
कोणाचा?
अरे तायडीच्या सासऱ्याचा.
इथं कस करायला? इथं तर आले नव्हते.
अरे बाबा, माझा फोन आहे, त्यांचा फोन आलाय.
हा असं पण ना.
हॅलो, हा बोला की दादा. कसं काय फोन केलाय?
केला बावडे आलाय जरा थोडा माझ्या संग थोडं भांडण करून आलाय, राग रागच आलाय जरा तिकडे.
का बरं,
मला पैसे मागतोय सारखे, खताला पैसे दे, मग म्हणतो घर बांधायचं, चार पाच गुंठे विकायचे, हा जमीन विकायची आणि घर बांधायचे म्हणतो.
काय जमीन विकायची म्हणतो?
आता ह्याला काय होतं, ह्या घराला काय पडलं का जडलंय होय ते घर? लोक सापडत राहतात ना. हा
पण घर आहे की तुमचं चांगलं.
त्याची इच्छा आहे की चार दोन गुंठे विकायचे आणि मग घर बांधायचं, बंगला बांधायचा. त्याला म्हणलं कामाला जातो, लय राग आला, हिसका आला, लगेच गेला निघून. आता मला माहिती आहे ना, जाऊन जाऊन जाणार कुठं, तुमच्याकडेच येणार आहे ना.
हा बरोबर आहे दादा तुमचं. जमीन घेणं काय आता तोंडची गोष्ट आहे वय. हा एक गुंठा घ्यायचा म्हणलं की लोकांच्या नाकी नऊ येतात, आणि आपली हाय ती जमीन विकायची वय.
हा मी तेच सांगतोय त्याला, अरे बाबा आम्ही गेल्यानंतर हे तुमचंच आहे ना.
नाही बरं
हा बघा तुमच्या पद्धतीने त्याला जरा शिकवा.
चालतंय चालतंय, येऊ द्या.
बर
आले ना जावाई माझ्याकडे आले ना, मी माझ्या पद्धतीने काय बोलते मी त्यांच्याशी.
बर
हा त्यांना काय मला तडकी फड काय बोलता येणार नाही लगेचच्या लगेच.
ना, आता तुमचे जावई म्हणलं कसं बोलणार ना तुम्ही?
हा हा ते मी कसं म्हणतेत ना असं सोयी सोयीनी सोयी सोयीनी हळूहळू हळूहळू मी बरोबर त्यांना जागेवर आणते.
हा हा हा
हा हा मी काय त्यांना वाईट साईड बोललं तर तुम्हाला राग येऊ देऊ नका.
बर बर बर. नाही नाही, त्याला राग येतोय लगेच राग येतो त्याला सारखं. त्याला वाटतं पैसे उडवा उडवा, बापाचे पैसे उडवा, स्वतःचे पैसे उडवीत नाही तो.
नाही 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 तसं नाही, म्हणजे मी त्याला काय बोलले म्हणजे जावे बापूंना तर तुम्हाला राग येऊ देऊ नका.
हा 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 नाही नाही, मला नाही राग येणार.
काय जमीन विकायची आणि कशाला? घर बांधायला? अहो जावे बापूंना सांगा, इथं गुंठाभर जमीन घ्यायची म्हणले तर नाकी नऊ येतात, आणि आपल्या हातची जमीन विकायची वय घर बांधायला. आणि एवढं घर आहे की तुमचं चांगलं.
असं होय, इकडं निघालेत का? अच्छा, तुम्हाला माहीत नाही, तुमचा अंदाज आहे म्हणजे इकडे यायला लागलेत. बरं बरं ठीक आहे, चालते. नाही तुम्ही काय काळजी करू नका. आणि हे बघा दादा, त्यांना येऊ दे इकडं, माझ्या पद्धतीने मी सांगते जावई बापूंना. हां, आणि मी त्यांना काय वरडले काय म्हणले तर तुम्हाला राग येऊ देऊ नका बरं का. कारण काय आहे, त्यांना थोडी अद्दल घडवायला मला थोडं कठोर व्हायला लागन. हां हां. आणि हां ऐका, मी जेव्हा तुम्हाला फोन करीन हं? तेव्हा तुम्ही या. हं? ठीक आहे ठीक आहे, चालते. हां, काळजी घ्या काळजी घ्या. ठेवू का? हं.
अगं त्या चंदूला आहे ना, आपलं हे दाजीला आहे ना अक्कलच नाहीये. हा, अरे जमीन विकल्यावर घर कुठं हवेत बांधणार का? हा,
अरे काय त्यांच्याकडे तेवढाच तुकडा आहे काय जमिनीचा? पंधरा एकर जमीन आहे, त्यातली एकर भर विकायची म्हणतात. काय गरज?
एक एकर मध्ये बंगला वा.
हा हा बघ ना आता, काय एवढीशी जमीन घ्यायचं म्हणलं तर कसं होतंय ना, आता जमिनी कोणी यांना बांगला बांधायचा आहे.
अगं एकर मध्ये कुठं बंगला बांधतो म्हणा त्या चंदूला, आपल्या त्या दाजीला. हा, अरे तू केवढा, तो बंगला केवढा होणार?
अरे मला तर काय
हा, काय एसटीने फिरायचं का ह्या कोपऱ्यातून त्या कोपऱ्यात?
बरं राहू दे, ते जाऊ दे. एस टीनेच फिरायचं असन म्हणून तुझ्यासारखा शान आहे तुझा दाजी, मलाच काय अक्कल नव्हती.
हम्म.
पोरगं असं आणि लेकीला दिलाय तसला जावाई करून. हां, मी म्हणलं हाय घरदार चांगलं आहे, इस्टेट आहे, काय आहे, कामधंदा करीन. हां, कायसला कामधंदा नाही काय नाही, हाय तेच बोंबलत खात हिंडते आणि हाय ते इकायच्या मागं लागले.
अगं जाऊ दे, शेवटी तू मान्य केलं ना, मला अक्कल नाही आपलं, म्हणजे तुला अक्कल नाही ते.
माझं नाव कधी घेतलं मी? उठ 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 इथून, उठ, हो जा ठेवून येते.
आता म्हणले ऐक, ऐ थांब, हो हो. माझी इष्टीत काही द्यायची नाही तिला, आताच सांगतोय, तिचं तिला बघू दे.
अरे मी अरे मी काय येडी बिडी आहे का? हां, त्याला इस्टेट द्यायला? हां, तू नाही होय. मी माझ्या काय इस्टेट त्याला देऊन काय मी अशीच जाऊ काय?
नाही हे खरं आहे, तू काही येडी बिडी नाही, म्हणजे म्हणजे येडी आहे पण बिडी नाही.
येड्या काय माझ्या डोक्याला हे असला जावाई नाही असला लेक, फार डोकं माझं भनभनून जाते. ते जावाई येऊन ह्या दोघांचं माझं फार, त्यांना कसं मी दोघांना सांभाळायचंय देव जाणो बाई. देवा बघ बाबा तू सांभाळून घे, कवा येतेत काय माहिती. मी बघते घरात काहीतरी करायचं पहिलं.
आयो मम्मी, चंदनराव आले. या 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 दाजी, का हो दाजी लय गुचमाले म्हणे दिसायला लागली.
काय लय निवांत मेवणे.
काय जावई बापू,
निवांतच आहे आज.
काय नाही आलता असं आलास.
कसं काय अचानक येणं केलं?
अगं मम्मी काय ऐकनाच दोघं पण, तर मी तूच काय क- सांग काय करायचं ते.
हा अगं झालं काय, पण ऐका नाहीत, पण झालं काय मला सांगशील? हा
हे पण ऐकत नाहीयेत तिकडे मामा पण ऐकत नाहीयेत
सांगा सांगा झालंय काय सांगा.
अगं पण ऐकत नाही, पण मला कारण तर कळू दे काय ऐकत नाही.
दोघांचं साथ.
नुसतंच ऐकत नाही काय जावई बापू?
अहो सांगा ना काय झालंय. मम्मीने मत सांगितले मला, पण सांगा काय काय झालंय. हा मम्मीने सांगितलं मला आज काम कर म्हणलं, आज घरी बसतो तुम्ही आले. हा
हा काय झालंय सांगा.
काय झालंय काय?
काय नाही, थोडं बाबांना म्हणलं थोडं पैसे लागत आहेत म्हणलं, घर हे करायचं होतं, बांधायचं, घर बांधायचं होतं.
हम्म कशाला? मग काय म्हणले बाबा?
बाबा म्हणले एक रुपया नाही भेटायचा. त्यांना
एवढी जमीन असून बाबा द्याय नाहीत होय? हा
नाही नाही, त्यांना म्हणलं पाच गुंठे आपण विकू आणि चांगलं घर बांधू.
हा
आता म्हणलं पार ते पावसाने पार सगळं खराब झालंय घर.
असं होय. काय काळजी करू नका, मी आहे ना, मी समजवते.
हम्म.
हा दादांना मी समजवते. मस्त राहायचं, खायचं प्यायचं. हा बघू त्यांचा राग शांत झाला ना मग आपण बरोबर करू.
चालेल
हा अजिबात काळजी करायची, सासूबाई आहे ना खंबीर.
चालेल. आहे.
हा मग ते सगळं ठीक आहे जावई. मी काय म्हणते,
बोला की.
ते तर झालं वडिलांचं, वडिलांची जमीन विकायची, घर बांधायचं, पण तुमच्याकडं काय आहे का नाही?
आहे ना, पन्नास हजार आहेत.
किती आहेत? एक काम करा, पन्नास हजार आहे ना तुम्हाला ठेवा पाच एक हजार रुपये खर्चायला.
हां
मी आहे ना, लागलं तर मला मागायचं, अजिबात टेन्शन घ्यायचं नाही का नाही?
जमेल ना.
काय रे?
हा
हां आद्याला पण मी देते, देते ना बाळा?
हा मला तेच
हा मम्मी आहे ना.
हां
मामी.
चालेल
माझ्या नावावर करा, म्हणजे नावावर करा म्हणजे माझ्या खात्यात टाका, आणि तुम्हाला लागल्यावर मी देईल जाऊ पाहिजे त्या.
हा म्हणजे
हां हां
चालेल ना.
कसं आहे, तुम्हाला काही तुला आड आडी अडचणीला काही लागले बुवा तर देऊ आम्ही.
हां
चालतं आहेत की तुम्हीच आहेत की
हां मग चांगल्या कामाला उशीर कशाला, लगेच टाका.
हो व्याजाने.
लगेच टाकू.
हा लगेच.
सोडा सोडा सोडा. स्कॅनर देऊ का माझा?
द्या बरं.
स्कॅनर देतो माझा.
तुझा नको देऊ, माझा दे.
सोडा.
हं, आले. अं, पाच ठेवलेत मला खर्चायला, पंचेचाळीस टाकलेत.
हम्म. ते कसं एकदम बेस्ट.
पिनकोड पिनकोड टाका. चेक बॅलन्स करू दे ना. दाजीवर नाही विश्वास, चकित चंदूवर, आपले हे दाजीवर. हां पाच आहेत त्यांच्याकडे.
आलेत नाही का हे?
हां आलेत आले.
तुला कशाला दाखवते मी आता, अजिबात काळजी करायची.
अगं तुझा फोन मी काय करणार आहे का त्याला?
हा ए बाबा इकडं आण दोन मिनटं. ए दोन दोन हा हाय खिसा मला, दोन मिनटं मोबाईल आणि इकडं.
तुला खिसा आहे का?
तुझं काही खरं नाही आहे.
म्हणजे काय मी काय दाजीसारखा प्याताडे होय बेवडा आहे काय?
पासवर्ड बदलते मी, या आद्याचं पण काही खरं नाही. धर आता.
तुझ्याकडेच राहू दे. हा मी मागितलं की मला दे.
हा हा
मग चला जाऊ बापू, चहा पाणी नाश्ता जेवण केले का?
नाही केलं.
चला आपण स्वयंपाक करू. चल आद्या, तेवढं गुरांना पाणी पाच.
चला चला आलो चालू.
चला
चल
हो हो दाजी पाणी प्यायचंय का तुम्हाला?
चल चल.
पाजलं तर पिऊ.
हा तेच मम्मी म्हणत होती गुरांना पाणी पाच. चला तुम्हाला काय चहा बिस्की आपले चहा बिस्किट वगैरे काय, चला गुरांना पाणी पाचतो चला.
बर चल चला.
आ कोमल,
न
हा
अगं जावई कुठे गेलेत?
आज ते बाहेर कुठं गेलेत काय माहिती, सांगितलं नाही, येतील.
आ
होय का दाजीचं बाहेर लफडे बिपडे का काय कुठं?
ए
ताई कसं बोलतोय.
अगं गायबच असतच, गायबच असते सर की.
अरे मुडद्या, काय बी कसं म्हणतोस रे? हा
आले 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 आले, या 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 दाजी या या या
दुसरं काही काम नसतं का?
अगं बाया, आले बाई दाजी.
या, पुनश्च स्वागत आहे तुमचं.
काय म्हणता मेवणे?
काय जावई बापू कुठे हिंडता? हा अहो लय कमरात चमकले बघा आणि डोकं बी भनभनायला लागले.
बसलो तर बाहेर जरा.
हे आत्ताच त्या लिंबाचं कॅरेट खाली करून आलंय. तेवढं गुरांचं शेण काढून तेवढं खायला घाला ना गुरांना.
शान
हा आता आल्यापासून तुम्हाला काही काम सांगितले का? उग आ अगा गा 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 लयच चमकलंय.
गेली काय कंबर गेली काय कामातून?
ऐक
अरे बाप्या
नाही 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 अरे अ जावई बापू कंबर चमकली, मला उठता बसता येईना, तेवढं गुरांना खायला घाला.
सासूबाई जातात का काय मग? अहो दवाखान्यात म्हणलं.
हा जाऊ जाऊ तुम्ही तेवढं करा.
अहो करा ना तुम्ही, मम्मीचं एवढं दुखतंय, मी पण कधी नाही केलेलं, नाही तर मी केलं असतं.
हा
करा ना दाजी तेवढं आमचं काम.
हा
हा हा
ते गुरांचं होय.
हा हा हा
करू तरी.
जाते शेण खा काढा, चारा घाला आणि पाणी टाका का जा.
हा
चला पळा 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 कामाला लागा, लगबग काम करावे मा तरण्या ताट्या पोरांनी. काय जावं आपला बिनकामाचा नवरा केलाय तो.
केलं केलं काय?
हा
माझ्या काही कमरात चमकलं नाही आणि माझं काही डोकं दुखत नाही. तुझ्या नवऱ्याला अद्दल गाडवायची. हा कोण आहे ग तुझ्या सासऱ्याला? कोण आहे? एकटाच लेक आहे, तू आहे. हा त्या माणसाला सोडून ते इथे येतेत. हा कामधंदा नको करायला, काय नको. त्याच्यासाठी मी जरा आहे ना तुझ्या नवऱ्याचा हाल करणार आहे, तर तुला काय राग मानवू नकोस. उलट तू माझ्या हात हा मिळव. काय आदू? हां हा काय झालं ना, रिकामं दिसलं की काम सांगायचं, रिकामं दिसलं की काम सांगायचं.
मी तर आहे, मी तर हालच करतोय दाजीची आल्यापासून.
एवढा वैताग द्यायचं की त्यांनी वैतागून त्याच्या घरी गेलं पाहिजे. हे बघ, मला तू काय जड नाही, हा तू काय मला जड नाही, पण सोन्यासारखा संसार आहे. असं सासरी येऊन राहणं चांगलं वाटतं का जावयाने? हा लोक काय म्हणणार आहे? लोक नावच ठेवणार ना, बरोबर का नाही? एवढी तुमची इस्टेट आहे, घरदार आहे, सोडून इथं राहणं चांगलं वाटत नाही. त्याच्यामुळे त्याला अद्दल काढवायची. तुला राग येऊ देऊ नको. काय दो?
हम्म, हम्म, बरोबर आहे बरोबर आहे.
हां दे चल आता ते.
नाही तुझं बरोबर आहे. काय
अरे आहेस का नाही आमच्या बाजूने?
हम्म अंगठ्या. हा बरं हा हा
हां काय हे पोरग, ह्याचं काय खरं नाही, याचं याच्यावर विश्वास ठेवा का नाही? ठेवू का नको?
नाही दाजीला चांगलं पळून लावतो मी, तू नका काळजी करू बघा आता ना.
हां हां चल ठीक आहे. तू पण काहीतरी काम सांग जाऊन.
उठ.
हां म्हणा आईचं लईच दुखते.
होय का मम्मी?
कशी मी हुशार आहे का नाही?
आईला सासरवाडीला येऊन तू वैतागच झालाय बा. ते मी ना एक पर आणि सासू
झालं का हो हे?
हा झालं की.
चला ना मग, हा चारा काही पुरणार नाही, अ, थोडासा चारा पण घेऊन येऊ.
चारा आणायचा.
हा.
अरे काय चाललंय नेमकं हे कोमल?
काय?
हं? काय येऊन आपले हं?
काय चाललंय?
येऊन आपल्या इकडे चूक झाली म्हणून झालं.
काय चूक झाली आता? मम्मीचं डोकं दुखतंय एवढं. हा, आणि आज बसून आयतं खाऊन अ, खायचं तरी चांगलं वाटतंय का?
हं? नाही ते पण तुझं बरोबर आहे.
मग राहायचं म्हटल्यावर थोडंसं काम तर केलं पाहिजे ना. मग
बरोबर आहे ते पण तुझं, पण जाऊ दे.
तसं कसं अ, राहायचं बरं?
नाही बरोबर आहे ते.
थोडंफार काम करावंच लागेल ना.
करा.
दाजी काय वाच काढलेत का हो तुम्ही? हा, एका दुसरा काढलं तर काय होतंय?
जाय बापू, कोमल काय केलं तुझ्या नवऱ्याने?
काय केलंय?
काय केलं?
काय केलंय? हा, माझ्या नावावर उधारी करून येता काय तुम्ही व- ह्या हॉटेलमध्ये?
काय केलंय मी?
मी
मग त्याला देतो म्हणलं की मी पैसे.
कुणाच्या नाव माझ्या नावावर केलं आणि केव्हा देतो म्हणले? त्याने मला फोन केला होता.
ते माझी ओळख नाही त्या हॉटेलवाल्या, म्हणून तुमचं नाव सांगितलं, मी पैसे देतो म्हणलं त्याला.
बघितलं, हे असं वागणं असन तुझ्या नवऱ्याचं म्हणून बाप वैतागलाय. हा
मग तसे मी तुमच्याकडे पंचेचाळीस हजार रुपये दिलेतच ना, मग तुम्हाला द्यायला काय झालं मग? हा
आणि मग का आता
सांग, अय तुला हिशोब सांगितलाय महिन्याभरात काय काय खर्च झालाय, खायला लागत नाही का?
मग
उपकार केले का काय पैसे दिले म्हणून?
मग काम करीत नाही का मी?
हा इथं
काम करीत नाही?
हो, आवाज खाली करा दाजी.
आल्यापासून मला शेणवाड आणि तुमच्या संडासात पाणी वतान जावायचं काय मानपान हायर ठेवलंय का तुम्ही?
इथं आल्यापासून आहे ना, ऐका,
काय काय आता जावय घर जावय घर जावईने काम करायचे असते सासूरवाडीत.
हा
इथं राहायचं असेल ना तर आम्ही म्हणाल तसं राहायचं, कळलं का?
हा
नाही तर आपला रस्ता पकडायचा.
हा
हा
जावायला काही इज्जत पाजतच नाही.
कसली इज्जत? घर जावायला इज्जत नसती, कळलं का?
पैसे
अहो तुम्हाला
इज्जत असं जावाई वर आवाजात बोलायचं नाही बरं का, मला सांगून ठेवते.
घेताय पैसे घेताय बरं लाज नाही वाटली तुम्हाला? काय करणार तुम्ही? हा
काय करणार काय करणार काय करणार? ए नवऱ्याला सांगून ठेव तुझ्या, कळलं का? इथं राहायचं असेल तर नीट राहायचं, हा मी म्हणाल तसं राहायचं, नाहीतर आपलं निघायचं सरळ, कळलं का?
चाललो मला
सांगून ठेव, समजून समजाव तुझ्या नवऱ्याला.
आता काय बघता, निघा की बघा की घरचे. अरे तुमचं तुमचं घर बघा ना, जा ना जा.
म्याच झक मारली तुमच्या इथे येऊन.
रे तायडी, तू काय लगेच तोंड पाडती? हं? झालंय ना आता व्यवस्थित चाललाय तुझा नवरा तुझ्या तुझ्या घरी, तुला बी नेऊन घालतो दोन दिवसांनी. आहे का आता दुःखी नको हो, आता आनंदी हो. काय तायडी, तिचा शब्दच निघा ना, तिला वाईट वाटेल तिच्या नवऱ्याला मारलं.
कुठे गेला कुठे गेला कुठे गेलाय? अगे येड्या टकुऱ्याची, तुला मी काय सांगितलं होतं?
तिला दे दोन चापट्या, तिला दोन दोन.
मी नाटक करणार आहे सगळं.
अगं मम्मी, पण हात कशाला उचलायचा त्यांच्यावर?
हा काय फरक नाही पडत त्याला. हा एवढा चा बाप आहे चांगला, त्याला सोडून येताना नाही का तुझ्या नवऱ्याला लाज वाटली? हा असं मी केलं नसतं ना तसं ते इथून हल्लाच नसता.
हा
हे काय आम्हाला काय त्याला काम सांगायचं, हे काय आम्हाला हौस नाही आली. हे असं वागल्यामुळे त्याला अद्दल तरी येईन, बापाची किंमत कळन.
हा हा
हा काय? आणि तू कशाला तोंड पाड तुझ्या दे कानाखाली ठेवून
एक नाही चार दे तिला.
जा. तो काय म्हणतोय बघ, चल ए चल रे आपण बी.
पोरग रागाव आहे तर गेले, सात आठ महिने होऊन गेले, फोन नाही काय नाही, काय करते काय माहिती, काय कळा नाही काय. हा चांगला राहा म्हणलं इथं, व्यवस्थित कर काम करू. अरे बांधू आपण घर कधी ना कधी. हा जमीन इकडून विकायची आणि मग घर ब- बांधायचं, बंगला बांधायचा. अरे कष्ट कर, पैसे साठव. नाही ऐकलं त्यांनी. काय करीत असेल पोर कर.
काय नाही आलं.
चेहऱ्यालाच पाडलंय, काय झालं काय तिकडे?
नाही काय नाही.
काहीतरी झालेलं आहे, तू खोटं बोलतोय मला.
नाही काय नाही झालं.
तुझा चेहरा सांगतोय ना काय नाही झालं म्हणजे. बावड्या काय झालं नेमकं?
हं? काय नाही झालं.
अरे तू जरी नसलं सांगत तर तुझा चेहरा सांगतोय. तू नेमकं सांग ना काय झालं तुला?
थोडी भांडणं झाली तिकडं.
कोणा संग?
सासू.
कशा बाई?
सा सासू काही काम करायला सांगते तिथं, रानातली कामं, गुरांचं शेण खाणं.
नमस्कार दादा.
नमस्कार.
काय म्हणते जावे बापू, काय म्हणते?
का चेहरा जरा पाडलेला दिसतोय जरा, काय झालंय काय नेमकं?
का जावे बापू का निघून आले?
का हो दाजी असं अचानक निघून आले न सांगता न बोलता?
हा
तुम्हाला माहीत नाही काय झालं ते?
काय झालं?
हं?
सांगा ना, तुमच्या वडिलांना सांगा काय झालंय.
काय झालं दाजी?
हम्म
हो दाजी.
सासूबाईने मारलं मला तिथं. काही कामं करायला सांगतात, गुरांचे शेण काढा, त्यांच्या संडासात पाणी वता.
काय म्हणते ते?
सांगितलं ना.
तेवढंच नाही, माझ्याकडून पंचेचाळीस हजार रुपये सुद्धा घेतात.
मग तुम्ही सांगा दादा, खायला लागतं ना,
लागतं ना.
मग कष्ट केल्याशिवाय आहे का? कष्ट केल्याशिवाय आहे का? कष्ट करायला नको. मग त्यांच्याकडे होते पैसे, मी घेतले माझ्या मोबाईलला. खाय प्यायला तर पैसे लागतातच ना. मग मी काय चुकीचं केलं? आणि माझ्यावर ओरडून बोलायला लागले. त्यांना त्यांची जागा दाखवायला नको का? मस्त माझे जाव मस्त माझे जावई आहे, पण थोडी अद्दल शिकवायलाच पाहिजे.
तुम्ही मा काय म्हणतात?
मग काय बिघडलं? चुकीची कामं केल्यावर मारल्यावर काय बिघडलं? बिघडलं माझं?
नाही,
माझ्या जागी तुम्ही असते काय केले असते?
तेच केलं असतं मी.
मस्त आहे माझे जावई, पण मी त्यांना जावयासारखं पकडत नाही, मुलासारखं पकडलंय. मुलागत समजून मी त्यांना मारले. मग माझं काय चुकलंय?
बरोबर आहे.
कामं केली नाही तर खायला भेटणार नाही. कामं करा, खायला भेटन. काय जावा बापू,
बरं झालं.
तीच कामं हिथं केली असती. काय म्हणते मी, इकडं बघा माझ्याकडं.
नाही, बरोबर आहे.
आम्ही सांगितलेली कामं जर तुम्ही हिथं केली असती प्रामाणिकपणे, कशाला मग आमच्या घरी यावं लागलं असतं? हे बघा, तुम्ही मला जड नाही, पोरगी मला जड नाही, म्हशीचे शिंग म्हशीला जड नसत्यात, एवढं लक्षात ठेवा. पण तुम्हाला काहीतरी अद्दल घडावी, डोक्यामध्ये काहीतरी प्रकाश पडावा, त्याच्यामुळं दादांनी ना आम्हीच हा प्लॅन केला होता.
नाही बाबा, हा प्लॅन तुमचा होता का?
अरे पण तुला मी सांगत होतो ना, तू इथं काम कर, काम कर. तू कुठे गेलं तर तुला कामच करावं लागणार ना. हा, तुला आई तर कोण खायला घालणार? हा, जमीन विकायची आणि मग बंगले बांधायचे. अरे कामं करून बंगले बांधा ना. कुठे गेलं तर तुम्हाला कामच करावं लागणार ना. इथंच काम कर ना, एवढं मोठं क्षेत्र आहे तुझ्यासाठी. बरं तू विचार कर ना, मी मेल्यानंतर कुणाला देणार आहे मी?
हां
हा,
नाही नाही, मलाच मलाच राहणार आहे.
मग
आणि मग तुला तेच सांगत होतो बाबा, तू काम कर, काम कर आणि नंतर तू बंगला बांध ना. हा, आणि मी बांधून देईन तुला बंगला, पण तू काम कर ना. तुझ्यावरचा पैसा तू व्यवस्थित ठेव, खर्च करू नको, थोडा थोडा खर्च कर. हा
हे बघा जावई बापू, आई वडिलांनी तुम्हाला किती बोलू द्या, मारू द्या, हाणू द्या, शिव्या देऊ द्या, काय काय करू द्या, पण ते आई वडील असतात. सासरवाडीला आपला निभाव लागत नाही. जो मान आपल्या आईवडिलांच्या घरी असतो तो सासरवाडीला कधीच मिळत नाही घर जाऊन. मला तुम्हाला काही त्रास द्यायचा नव्हता, तुम्हाला एक अद्दल घडवायची होती, म्हणून मी हे तुमच्या संग असं वागले, त्यासाठी मी तुमची माफी मागते. पण इथून पुढं तुम्ही चांगले व्हा, चांगले राहा, कष्ट करा आणि घर तुमच्या आईची आठवण आहे, ह्याला पाडू नका.
बावड्या, बाप आहे ना,
वाटलंच तर कष्ट करून मग जागा आहे तुमची, तिथं बांधा, जमीन विकू नका. आणि तू पण काही टेन्शन घेऊ नको. हां, तुला मी सांगितलं होतं मी काय मुद्दामून करते त्यांच्याबरोबर, काय खरं खरं नाही आहे. ही बघा किती जीव आहे तिचा नवऱ्यामध्ये. मी खोटं खोटं सांगून सुद्धा ती तिच्या चेहऱ्यावर बघा किती बारा वाजलेत.
तिला काय माहिती आपला प्लॅन काय होता काय नाही.
सांगितलं होता मी तिला, पण तिच्या नवऱ्याला मी मारलं ना, मग तिला त्रास झाला की माझा नवरा परत मला, तर तिला काही बोलू नका.
हा पण ना, हा द्या, तू अख्खा महाराष्ट्र हिंडला ना महाराष्ट्र, तर तुला परत इथंच यावं लागेल. आणि एक लक्षात ठेव, बाप आहे ना तो बापच असतोय, हे लक्षात ठेव.
बाबा, माझ्याकडून चूक झाली. सासूबाई, माझ्याकडून चुकलं.
नाही जाय बापू, तुम्हाला वळणावर आणायलाच आम्ही असं वागलो. वाटलंच तर मला माफ करा, मी तुमच्यावर हात उचलला, माझं चुकलं.
नाही नाही सासूबाई, तुम्ही केलं ते योग्य निर्णय घेतला होता.
आता सुदर्शन ना?
हो, आता माझे डोळे उघडले.
अरे हे सगळं नाही तुझंच आहे ना. हा, आणि तुला मोठा बांगला बांधून देतो मी, काळजी करू नका.
बघ बघा जावई बापू,
अरे तेवढे पैसे माझ्याकडे आहेत, पण तुझे मी फक्त परीक्षा पाहिली, माझं लेकरू काम करून काय करतंय का, तुला हे दाखवायचं होतं मला.
दा भाऊ त्यांना कष्ट करू द्या जावई बापूंना. तुमच्याकडे पैसा आहे म्हणून लगेच देऊ नका. काय जावई बापू? हा
नाही नाही, पण काय असतं दाजी, आपल्याकडे पैसा आहे म्हणल्यावर तो खर्चायचा असतोच, खर्चावा पैसा. पण तो जर आपण घाम गाळून कष्ट करून जर कमवलेला असेल तर त्या खर्चाला अजून मजा येते, बरोबर आहे की नाही?
मज्जा
मग हेच मला त्याला दाखवायचं ते कष्ट करून तुम्ही काही- काहीतरी कमवा.
स्वकष्टाने पस कमवलेला पैसा आणि त्याच्यात आनंद वेगळाच असतो. बापाच्या इस्टेटवर कुणी मजा करतो, पण स्वतःचं कष्ट लावून स्वतःच्या मेहनतीने कमवलेल्या ज्या पैशामध्ये समाधान असतं ना, ते जगातल्या कुठल्याच पैशात नाही. हां
नाही नाही, करते ना करते ना आता आहे दाजी चांगले आहेत आपले. होय दाजी?
काळजी करू नको, मोठा बांगला बांधतो मी, चल कामाला लाग.
चल जा कोमल, चहा ठेव.
बरं चला येऊ का भाऊ आम्ही?
नाही,
हो हो
हां नाही येतो ना आता.
चहा घेऊन जा. नाही, चहाच घेऊन जा. जा कोमल, चहा ठेव.
बरं घे आता, हाय इच्छा त्यांची,
चहा घेऊन जाऊ.
चला
चला मेवणे,
चल.
चला.
चला.
चहा प्यावा. स्त्रीने कुंकवाच्या बॉटल आणि पुरुषाने चहाच्या बॉटल नाही म्हणत नसतं.